हाय, मी दीपाली. माझ्या या मराठी यूट्यूब चॅनेलवर तुमचं मनापासून खूप आणि खूप स्वागत. चला तर मग, एवढा माझ्या मागचा सुंदर परिसर कुठला आहे याचा विचार करायला लागलाय ना, आपलं चांदोलीचं अभयारण्य. खूप छान अभयारण्य म्हणजे जिथून त्यांची सीमा चालू होते तिथला हा व्हिडिओ आहे. त्यांनी बसायला वगैरे खूप छान सिस्टमॅटिक केलं आहे. पूर्वीच्या काळी जशा झोपड्या असायच्या तसं त्यांनी झोपडी टाईप बनवलं आहे. खूप मस्त, म्हणजे खूप बरं वाटतं तिथं. म्हणजे अतिशय म्हणजे एक प्रकारचा आनंद मिळतो, एक प्रकारचा छानसा म्हणजे छोटीशी सुट्टी जी असते ती छानशी मस्तपैकी घालवली. कुठं तर फिरायला गेलो, माहेरी गेल्यानंतर तर हेच असतं, खाणं फिरणं आणि झोपणं, निवांत झोपणं बरं का. झोपणं म्हणजे फक्त झोपणं नाही, निवांत झोपणं. आत्ता आम्ही रस्त्यात थांबलो होतो. रस्त्यातून हे चांदोली धरणाचा व्हिडिओ किती छान दिसतोय बघा. लांबूनच किती छान दिसतंय बघा हे चांदोली धरण. मग जवळनं किती छान असेल बघा बरं. तुम्हाला जर कधी जायचं असेल तर चांदोली धरण बघायला नक्की जा बरं का. तिथे म्हणजे पार्टीला वगैरे खूप छान, म्हणजे खूप छान अगदी सोय व्यवस्थित असते. क्वालिटी म्हणजे आपण मटण चिकन जर तिथं जाऊन खाल्लं, बनवून खाल्लं तर खूप छान तिथं म्हणजे खूप लोकं येतात पार्टीसाठी. आणि तिथं ह्याचे आपले रिसॉर्ट वगैरे पण खूप छान छान आहेत. पण तिथं एकच प्रॉब्लेम आहे की रेंज नाही आहे. आपल्या जर मोबाईलला तिथे रेंज असती तर मी लाईव्ह नक्कीच आली असती. तुम्हा सर्वांना चांदोलीचं खरं खुरं रूप, सुंदर रूप मी दाखवलं असतं. ही माझी वहिनी, तिचंही चाललं आहे फोटोशूट. आपलं प्रत्येकाचं काही ना काही तर चालूच होतं. बघू शकता तुम्ही सगळं तिथं म्हणजे अतिशय सुंदर आहे. आता तिथले हे रिसॉर्ट जिथे आम्ही राहिलो होतो तिथले हे रिसॉर्ट खूप छान आणि खूप सुंदर आहेत बरं का. म्हणजे एवढ्या तिकडं डोंगरावरती सुद्धा एवढं छान छान रिसॉर्ट असू शकतं असं मला कधी वाटलंच नव्हतं, पण आहेत तिथं खूप छान रिसॉर्ट आहेत. जेवणाची खाण्याची खूप छान आणि सुंदर तिथं सोय आहे. तुम्ही जर कधी गेला तर तिथं नक्की राहायला जा. राहिल्याशिवाय तिथला आनंद घेता येत नाही. खूप छान आणि खूप मस्त तिथलं हॉटेल्स आहेत. एक नाही भरपूर हॉटेल तिथे झाली आहेत. आम्ही बऱ्याच वर्षापूर्वी गेलेलो त्यावेळी तिथं काही एवढी हॉटेल्स नव्हती, पण आता खूप झाली आहेत हॉटेल तिथं. त्यांनी डिझाईन वगैरे पण खूप छान कशी केली आहेत बघा. बसायला वगैरे अतिशय सुंदर मस्त वाटत होतं तिकडं फिरायला. जर तुम्ही कुठं चांदोलीच्या धरणाच्या जवळपास असाल तर नक्की एकदा चांदोलीला नक्की एका म्हणजे सहल म्हणून एकदा तरी जा. हे बघा त्यांनी डिझाईन किती छान केलेत बघा. हिरवळ वगैरे खूप छान आणि खूप मस्त. म्हणजे तिथं असं फिरत फिरत वाटत होतं की तिथून कधी येऊनच घरी. एवढं छान, एवढी सुंदर तिथले व्यवस्थित सगळे म्हणजे निसर्ग सौंदर्य तिकडं खूप आहे बघा. अगदी म्हणजे तिथं सगळ्या प्राण्यांचे वगैरे पुतळे वगैरे खूप आहेत, कारण तिकडंच खूप रानटी प्राणी असतात जंगलामुळं. ही मी आहे बरं का.
आता आम्ही जिथं हॉटेलमध्ये आत गेलो होतो, राहिलो होतो, तिथून वरूनही आम्ही सगळं शूटिंग केलं होतं. तिथं आपण बघू शकता बघा, कळस संपूर्ण डोंगरावरच हे हॉटेल आहे. वरून तर पूर्ण माझ्या पाठीमागं पण बघा पूर्ण जंगल आहे, असा डोंगरच आहे. डोंगरावरतीच त्यांनी हे हॉटेल बनवलं आहे. खूप छान आहे परिसर तिथला. कधी जर जाणं झालं तर एकदा तर नक्की जाऊन या. आम्हाला आमच्या माहेरहून तर खूप जवळ आहे. हे बघा खूप छान परिसर आहे, खूप मस्त असं म्हणजे तिथं खूप सोयीसुविधा आहेत राहण्याच्या, खाण्याच्या, पिण्याच्या मस्त. एकदा तरी चांदोली अभयारण्य आणि चांदोली धरण नक्की पाहून या. कुठं ती दिसायची का मला? हळूच मामी. हा ए काच आहे तिकडं. थांब जाऊ, थांब रे.
कसली पोरं आहेत.
बस हळू चल, पडशील, वाकून बघू नको.
हाय ते आमच्या इकडे, त्या इकडे आहे ते की रेनावीला ती ग.
हा, रेणावीला आहेत ना?
हाय त्या का नाही?
आम्ही पवन चक्कीचा प्रोजेक्ट करायला आलेलो.
आला होता का रेनावीला? हाय ते. आमच्या माहेर विसापूर त्या.
काय?
आम्ही आलोय म्हणा, कुठं आहे?
पवन चक्की तुटली.
तुमचं लक्ष नाही म्हणा, तुमचं लक्ष नाही.
पावसाळ्यात चालते.
नाही काय तुम्ही कुठं आहे विचार.
धैर्य हॉर्न वाजवू नको, बिबटे येईल बिबट्या. मी नाही वाजवत, मी इथं आहे. तिथं कोण आहे? जयदीप काका आहे. मला वाटलं काही बिबटे आहे. मला पण पाहिजे करवंद घे की मग. मला पण पाहिजे करवंद. पिशा भरून घ्या की.
थांब एक मिनिट.
आले तर थोडा. मामा करवंद तोडा गेलाय. चल की मामा बर, मामा बर चल की. मामा करवंद तोडाय गेलाय. आणि बिबट्या आल्यावर काय करणार आहे? धैर्य म्हणा काय करणार आहे? इथं बस इथं.